मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांनी राज्यातील फिक्सर आणि दलालांचे पीक कापण्याचे ठरवले आहे. Fadnavis यांनी महाराष्ट्रात घाण करणाऱ्या या सर्व गटारांची सफाई करण्याचे ठरवल्याने Eknath Shinde यांचे मुख्य कलेक्टर आशार प्राली हे दहा हजार रुपये दहा हजार कोटी रुपये घेऊन दुबईत पळाले आहेत, असा सनसनाटी आरोप शिंदेंचे मुखपत्र असलेल्या अग्रलेखातून करण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे अग्रलेखातून अग्रलेखातून देवेंद्र Fadnavis यांचे कौतुक करण्यात आले आहे. दलाल आणि फिक्सरचे पीक कापण्याचे देवेंद्र Fadnavis यांनी हाती घेतलेल्या कामाबद्दल त्यांचे अभिनंदन. पण त्यांनी हाती घेतलेले कार्य सोपे नाही, कारण पिकाचा दाढीवाला खोडकिडा म्हणतोय, मला हलक्यात घेऊ नका, फिक्सरांनी मारलेला फिक्सर सिक्सर आडवा लागेल, असे ते म्हटले. देवेंद्र Fadnavis यांनी राज्यभरात शिस्त आणण्यासाठी कडक पावले उचलली आहेत. मागच्या तीन वर्षात भ्रष्टाचाराचा धबधबा वाढत होता. त्यामुळे महाराष्ट्रासारख्या राज्याच्या राजकारणा राजकारण कुजले, आर्थिक बेशिस्तीने टोक गाठले. आमदार, खासदार, नगरसेवक, खऱ्या शिवसेना पदाधिकारी यांना विकत घेण्यासाठी व नंतर सोपवण्यासाठी लागणारा पैसा रस्ते बांधकाम ठेकेदार, M R D A, M S R D C, MHADA, R A, नगरविकास खात्यांची लूट करूनच जमा केला गेला. हा लुटीचा पैसा आपल्या खिशात पाडावा यासाठी अनेकांनी पक्षांतरे केली. पैशांचा हा प्रवाह आला कुठून तर बेकायदेशीर टेंडर्स, बनावट कामे, निधी वाटपातील कमिशनबाजी, भूखंड घोटाळे, गृहनिर्माणातील दलाली आणि अशा मार्गाने हा पैसा जमा झाला. शिंदेंचे मुख्य कलेक्टर आशार प्राली हे दहा हजार कोटी रुपये घेऊन दुबईत पळाले आहेत, अशी ताजी खबर असल्याचा दावा सामनातून करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांनी महाराष्ट्रात घाण करणाऱ्या या सर्व गटारांची सफाई करण्याचे ठरवले आहे. पाचशे कोटींचे टेंडर तीन हजार कोटींपर्यंत वाढून मधले हजार कोटी काम सुरू होण्याआधीच ताब्यात घ्यायचे, त्यातले शे दोनशे कोटी चेल्यातच वाटायचे व त्या सगळ्यांना घेऊन प्रायंगर्थी गंगाशास्त्र घडवायचे. या सर्व कार कारनाम्यांना बूच लावण्याचे पवित्र काम श्री Fadnavis यांनी सुरू केले आहे. त्यामुळे शिंदे व त्यांच्या लोकांची दणादण उडाली नसेल तर नवलच. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.